Hi, good afternoon. Enjoy a pleasant and safe drive, and don't forget to wear seatbelt.
नमस्कार मंडळी, कोकण म्हणलं आणि उन्हाळा म्हणलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर काय येतं तर काजू, आंबे आणि फणस. तर मी आता दादासोबत चाललो आहे काजू आणि आंब्याच्या बागेत. तर किती काजू आणि आंबे धरलेत ते पाहूया आपण. दुपारचे वाजले 3 आणि ऊन भरपूर आहे, तर बघूया आपण. इथे दादा आहे आणि पाठी काका बसलेले आहेत आणि आम्ही आता तिघेजण चाललो आहोत आंबा काजूच्या बागेत.
आणि हा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा हापूस आंबा आहे. इथे काजूच्या बिया भेटल्यात.
हो, इकडे कोण काढून ठेवायचं.
तर तुमच्यापैकी कोणाकोणाला ओल्या काजूची उसळ आवडते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि अशाच कोकणातल्या व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईन, तुम्ही नक्की बघा. व्हिडिओला लाईक, व्हिडिओ शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.